बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
ज्येष्ठ समाजसेवक, राष्ट्रीय बंजारा परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष तथा संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजना पुणे जिल्ह्याचे अशासकीय सदस्य premakisan rathod यांना सर्वोच्च भारत गौरव पुरस्कार, भारत देशाला असंख्य पुरस्कार व सुवर्णपदकं मिळवून देणारे पहिले पॅरालिम्पिक सुवर्णपदक विजेते पद्मश्री मुरलीकांतजी पेटकर यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. याबाबत सविस्तर असे की आचार्य अत्रे रंगमंदिर, पिंपरी चिंचवड, पुणे या ठिकाणी या भव्य पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या 21व्या अखिल भारतीय पुरस्कार वितरण सोहळ्यात हा प्रदान करण्यात आला. रेडियंट टॅलेंट बुक ऑफ रेकॉर्डचे फाउंडर अँड चीफ एडिटर तथा स्वागत अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर क्रांती महाजन तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांचे सेनानी नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांचे वंशज कुणालजी मालुसरे हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून किक बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष संतोष बारणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे क्रीडा संचालक डॉक्टर संदीप जगताप, उत्तराखंड येथील वशिष्ठ महाराजा अग्रसेन हिमालयीन गढवाल विश्वविद्यालयाच्या doctor Rupali Vashisht, Miss India Binkal Shukla, Punjab येथील doctor Gurtej Singh Brar, doctor Nareshchandra Kathole, doctor Vijay Dahiphale, doctor Kaushik Gaikwad, doctor Pandharinath Rokade, Seematai Deshmukh, Sunil Salve आदींची या प्रसंगी प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी premakisan rathod यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की संपूर्ण बंजारा समाजाला चलो गोर राजसत्ता की ओर अशा प्रकारचा नारा देणारे बंजारा हृदय सम्राट भगवंत सेवक आदरणीय किसनभाऊ राठोड यांच्या दूरदृष्टीने व विचारधारेनुसार चालणाऱ्या देशातील बलाढ्य व मजबूत असलेल्या सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या राष्ट्रीय बंजारा परिषद या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण बंजारा समाजाला धार्मिक, शैक्षणिक, साहित्यिक व राजकीय क्षेत्रात विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या संघटनेच्या माध्यमातून समाजसेवा करत आहे आणि आता या पुरस्कारामुळे ही जबाबदारी अधिकच वाढली आहे. या पुरस्कारामुळे हे काम करण्याची प्रेरणा नक्कीच मिळेल. या प्रसंगी पुणे येथील नामवंत neurologist doctor Kunal Jadhav, doctor Saurabh Premkisan Rathod, builder व्यावसायिक सुनील राठोड, आशिष शेंडगे यांची उपस्थिती होती. premakisan rathod यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांना सर्वोच्च स्तरातून शुभेच्छा देण्यात आल्या. बाराधाम तीर्थक्षेत्राचे निर्माते धर्मनेता भगवंत सेवक किसनभाऊ राठोड यांनी विशेष कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. राष्ट्रीय बंजारा परिषदेचे राष्ट्रीय महासचिव तथा भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट पंडित भाऊ राठोड, राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक विलासभाऊ राठोड, प्रदेशाध्यक्ष भिकनभाऊ जाधव, पुणे जिल्हाध्यक्ष नानाभाऊ राठोड, प्रदेश सरचिटणीस उमेश राठोड, राज्य संघटक रावसाहेब चव्हाण, राजूदास जाधव, त्याचप्रमाणे सर्वच स्तरातून त्यांच्यावर अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. APN न्यूजसाठी arjun pawar, नूसावत, chatrapati sambhajinagar.
APN news, सत्य आणि सकारात्मक.